बालकलाकारांचे अंतरंगातील तरंग पाहून पालकवर्ग मंत्रमुग्ध. पेणूर येथील फिनिक्स इंग्लिश स्कूलमध्ये दिनांक 7 मार्च रोजी भरारी नावाप्रमाणेच उंच भरारी घेत वार्षिक स्नेह संमेलनाचा कार्यक्रम उत्साहात व जल्लोषात पार पडला. दरवर्षीप्रमाणेच याही वर्षी कार्यक्रमाची सुरुवात नटराजाला वंदन करून उपस्थित पालकांच्या शुभहस्ते दीपप्रज्वलनाने झाली. चिमुकल्यांनी आपल्या सादरीकरणातून दाखवून दिले की कोणतेही कार्य हे अवघड नसते. मनाची इच्छाशक्ती प्रबळ असेल तर ते सुबकतेने पार पडते. बागेची राखण करणारा, जोपासना करणारा योग्य असेल तर बाग फुलाफळांनी बहरतेच. याचे प्रात्यक्षिक मुलांनी प्रदर्शित केले. वयाने लहान असणाऱ्या या बालचिमुकल्यांनी अप्रतिम सादरीकरणाने सर्वांचीच मने जिंकली व कार्यक्रम बहारदार झाला. बालकलाकारांचा उत्साह नेत्रदीपक होता. बालकलाकारांच्या सुप्त गुणांना वाव मिळाला. त्यांच्या अंतरंगातील तरंग पाहून पालकवर्ग मंत्रमुग्ध झाला. कार्यक्रम पार पाडण्यासाठी पालकांचे मोलाचे सहकार्य लाभले. कार्यक्रम पाहण्यात उपस्थित रसिक रंगून गेले. उपस्थितांना वेळेचे भानही राहिले नाही. फिनिक्स इंग्लिश स्कूलचे संस्थापक गौतम पवार सर यांनी उत्कृष्ट प्रकारे कार्यक्रमाचे नियोजन केले होते. हा देखणा असा कार्यक्रम पार पाडण्यासाठी Chaure sir, Chaure madam, Pawar madam, Shaikh madam तसेच पालकांचे मोलाचे असे सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ननवरे मॅडम यांनी केले.